नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे जे काही माजी कामगार आहेत त्यांचं उपोषण जे आहे ते सुरू होतं पुणे येथील साखर संकुलाच्या बाहेर आणि उपोषणाच्या सातव्या दिवशी कामगारांच्या वतीनं ज्यांनी उपोषण केलं होतं ते किरण घोडके यांनी आपलं उपोषण स्थगित केलं आणि त्यानंतर तेथील जे काही कामगार आहेत ते पंढरपूरकडे आले. मात्र काही जे कामगार आहेत ते अजूनसुद्धा साखर संकुलाच्या बाहेर उपोषण करतायत. खरं तर कामगारांमध्ये दुफळी झाल्याचं एक वेगळ्या पद्धतीचं चित्र संपूर्ण पंढरपूर तालुक्यातील लोकांनी पाहिलं. मात्र कारखाना प्रशासनाकडून असं सांगण्यात आलं की आम्ही श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे जे काही माजी कामगार आहेत त्यांना 25 त्यांच्या फायनल रकमेची जी काही 25% जी काही रक्कम आहे ती त्यांना यापूर्वीच अदा केलेली आहे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये 2024मध्ये आणि आता 50% जी काही रक्कम आहे ती त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्याला सुरुवात झालेली आहे. सध्या मी श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासकीय इमारतीच्या बाहेर उभा आहे. हे जे काही कामगार आहेत ते याच्यातील बरेच कामगार पुण्यामध्ये होते, उपोषणाला होते आणि ते कामगार आता इथं आलेले आहेत. खरं तर मला जाणून घ्यायचं आहे की त्यांच्या अकाउंटवरती, त्यांच्या खात्यावरती कारखान्याने जो काही शब्द दिला होता 50% रकमेचा, तो त्यांना मिळाला आहे का? नमस्कार.
नमस्कार.
पुण्यामध्ये होता तुम्ही, मी पुण्यामध्ये आलो होतो, तुमची मुलाखत केली होती, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी होतं.
हो, पुण्यामध्ये होतो. होय. होय.
आज तुमच्या हातामध्ये पैसे आहेत, काय सांगाल?
हां, आहेत की पैसे. काय नाही, आम्ही आता खुश झालेलो आहे म्हणजे.
बर.
हां, आम्ही आमचे पैसे मिळण्यासाठीच आम्ही उपोषणाला बसलो होतो.
बर. तर साधारण किती रक्कम मिळाली तुम्हाला?
2,12,000.
2,12,000 रक्कम मिळाली.
हां हां.
बर. आता बाकीच्या अजून रक्कम राहिली आहे, त्यासाठी तुम्हाला काय शब्द दिला कारखान्यानं?
कारखाना चालू झाला की पहिल्या पंधरवड्यात देतो म्हणून हे केलेलं आहे.
पहिल्या पंधरवाड्यात देतो म्हणून सांगितलेलं आहे. पण आता तिथं काय अजून कामगार आहेत ते उपोषणाला बसले आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
काय नाही, सगळ्यांनी एक एक करून सगळ्यांनी स्थगिती करायला पाहिजे. ते ती मग ते आम्हाला पगार आहे 12% फरक, 15%चा बोनस मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाही ते म्हणतात.
बर.
सगळ्या कामगारी इकडं आले म्हणजे त्यांनीही उठायला पाहिजे. तर ते चेअरमन साहेबांनी सांगितलं आहे, आपण ह्या 6 तारखेला मिटिंग घेऊ कारखान्यावर, सगळ्या कामगाराबरोबर मिटिंग घेऊन तुमचा प्रश्न मिटवू असे सांगितलं आहे.
हम्म. हम्म. बर.
पण तरी ते त्यांच्या त्यांच्यावर ठाम आहेत, उपोषण करते.
बर. मात्र तुम्हाला जी काही रक्कम आता दिली आहे कारखान्यावतीने त्यावर तुम्ही समाधानी आणि तुमचा विश्वास आहे आता कारखान्यावर?
हां, समाधान आहे. हां, हा विश्वास आहे. हां, परत पैसे मिळते ह्याचा आम्हाला खात्री आहे आता.
विश्वास आहे, खात्री आहे.
हां.
नमस्कार, तुमचं काय नाव?
शंकर संभाजी पवार.
तुमचं गाव कुठलं?
चिंचोली.
तुम्ही होता का उपोषणाला गेलता का तिकडं?
नव्हतो उपोषणाला गेलो, नव्हतो गेलो.
उपोषणाला नव्हता. का उपोषणाला गेला नव्हता?
नव्हतो गेलो म्हणजे माझी जरा तब्येत डाऊन होती, मला वाहन सहन होत नाही, अलर्जी आहे मला वाहनाची.
तब्येत डाऊन होती. बर बर.
हां.
तुमच्याकडे किती आहेत म्हणजे काय तुमच्या कारखान्याकडे पैसे किती आहेत?
आता माझे मला 50% दिले ते 2,17,000 अकाउंटवर जमा केलेत.
50% जमा झाले.
हां, जमा झाले.
बर.
हां.
आता ते पहिल्यांदा 25% दिले होते, आता 50% ठरले होते.
हां, दिले. हां.
तुम्हाला टोटल 50% अजून 25% आहेत.
हां.
ते कधी मिळणार आहेत?
ते काय पण चेअरमन साहेब म्हणले की वाटतं कारखाना चालू आहे यापूर्वी किंवा चालू झाला 15 दिवसात देऊ.
बोलणं झालं का? देऊ. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
रंगनाथ मारुती पाटोळे.
तुमचं गाव कुठलं?
मेंढापूर.
तुम्ही काय होता कारखान्यात कामाला कुठं?
RPC operator होतो.
ऑपरेटर. कधी रिटायर झाला?
1/4/21ला.
21ला झाला. काय तुमचं किती देणं आहे कारखान्याकडे?
माझं फायनल 3,35,400 रुपये आहे.
फायनल?
फायनल.
आता त्यातलं किती जमा झाले?
म्हणजे बाकीचं म्हणजे फक्त हे फायनल, बाकीचे ते फरक बोनस ते अलगच आहे.
तरी फायनल जे आहे त्यातलं किती जमा झालं तुमच्या अकाउंट?
मला दोनदा 25-25 टक्क्यानं 2 हप्ते मिळाले.
2 हप्ते मिळाले. ठीक आहे.
25 25.
तुम्ही नाही काम करत. बरं, ठीक आहे. ह्या बाजूला काय काम करत? नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
रामचंद्र जगन्नाथ भुसनर.
तुम्ही काय होता इथं?
मी इथं हिशोबाई म्हणून काम करतो.
बर, तुमचे किती होते पैसे कारखान्याकडे?
कारखान्याकडे मला पहिले 1 लाख रुपये मिळालं 25 टक्क्याचं. आता 2 लाख रुपये मिळाले.
आता 2 लाख मिळाले. टोटल किती टक्के मिळालं तुम्हाला?
आता 75% मिळालं आम्हाला.
75% मिळालं. आता 25% राहते.
राहते.
आता आहे का चेअरमन विश्वास आहे तुमचा? देतील का?
हो, चेअरमन साहेब मला मोबाईलवर बोलले.
बर, काय म्हणले?
मला म्हणले मी त्यांची जर थोडी हे आहे, दवाखान्यात आहेत. मी दवाखान्यात आहे आणि मी कारखान्यावर आलो, आपण सगळी मिटिंग घेऊया आणि मिटिंग घेऊन चालू कामगार बी आणि तुम्हाला बी बोलवतो आणि आपण सगळ्यांनी मिळून बसून ठरवून फुलं बी द्यायचं. आणि राहिलं तुमचं 25% आहे, ती म्हणली मला कारखाना चालू करायचा, कारखाना चालू झाल्यानंतर दुसरा पण पंधरवड्याचं बिल वाटप झालं का तुमचं पेमेंट लावलं जाईल म्हणली.
आता तुमच्या दुफळी झाली की तिकडे काय जण, तुम्ही इकडं काय जण?
या दुफळी फळी तसले काय नाही, दुफळी नाही का काय नाही. आम्हाला असं वाटलं की आपण तर थांबायचं आणि मॅनेजमेंटनं किंवा चेअरमन साहेबांनी इकडे थांबायचं, पण आम्हाला वाटतं चेअरमन साहेबांनी यावं, आमच्या संग तडजोड करावी, त्यांनी बी चार दोन पावलं पुढे टाकावी, आम्ही दोन पावलं मागे सरावी, असा आमचा चालला होता विचार. पण चेअरमन साहेबाला थोडी अडचण आली, त्यांची घरच्यांची तब्येत हे असल्यामुळं चेअरमन साहेब हॉस्पिटलमध्ये थांबले आणि त्यांनी 2-3 प्रतिनिधी आमच्याकडे पाठवून दिले. त्या प्रतिनिधी संघ आमचं एक रात्र एक दिवस वाटाघाटी झाल्या, बोलणं झालं, त्यांनी थोडं मागं मोहरं, आम्ही थोडं मागं मोहरं करत अखेर ते आमचं मिटलं. आणि प्रत्येक तासा तासाला आमदार साहेब आमच्याशी बोलायचं तर हॉस्पिटलमधनं. असं नाही, आम्ही प्रत्येक मी कुठल्याही एखाद्या वेळी चर्चा घेतली, आता फायनलवर झालं तर ते म्हणले नाही 40% घ्या. नाही म्हणलं मग साहेब असं कर नाही, असं नाही, आमचं 100% द्या. नाही म्हणली कारखाना चालवायचा का बंद ठेवायचा, असं याच्यावर चाललं. मग थोडं मागं मोरं सरत आम्ही अखेर 50%वर आलो. त्यांनी पाठवले 2-3 प्रतिनिधी होते, पाटील होते रोपळ्याचे, सरकुलीचे बाबा भोसले होते, गादीगावचे बागल साहेब होते. या दोघा तिघांनी आम्ही बसून आमच्याशी चर्चा केली आणि आम्ही ते आमचं फायनल झालं 50%वर. मग परत
तर तिथं जे कामगार आहेत त्यांच्यासोबत तुमची चर्चा चालू आहे का?
चालू आहे, चालू आहे अजून. आम्ही म्हणतो या, बघू, बसू आपण बोलूया. तुम्ही त्यांचे पैसे आणि त्यांचं तर आता तर बसल्याचं काम करायचं, आमच्या आधी एक दिवस जमा केले ते पैसे तर.
बर.
त्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले.
त्यांची मागणी काय आहे?
त्यांची मग ही असंच मागणी आहे त्यांची, ही मिळेल 100% मिळलं पाहिजे, 200%, पण कुठंतरी बोललं पाहिजे थोडंसं. आम्ही बी रडलो म्हणून आम्हाला बी आईनं पाजलं, नाही तर आम्ही पाळण्यात झोपलो असतो. म्हणजे मग तिची तिचं कामच करत राहिली असती दिवस मावळ असतो, आम्ही झोपलेलोच राहिलो असतो. पण रडायला लागल्या म्हणजे त्यांनी म्हणले बाळ रडतंय म्हणजे उचललं, आम्हाला काकाला घेतलं, मग दूध पाजलं. आणि चेअरमन साहेब देतो म्हणतात, कारखाना चालू करायचा आहे. मूळ म्हणजे कारखाना चालू झाला पाहिजे.
कारखाना चालू झाला.
आमचं ही पेमेंट आहे, ह्या पेमेंटापेक्षा आमचा ऊस लय मोठा महत्त्वाचा आहे. ऊस गेला पाहिजे, कारखान्याचं तिचं बिल मिळलं पाहिजे आम्हाला, ही महत्त्वाचं आहे. नाहीतर मग कारखाना बंद राहिला तर मग पुन्हा मागं पळायचं, ऊस घ्या, ऊस न्या, ऊस न्या म्हणून. तर दोन्ही मिळलं आणि आमचंही मिळलं पाहिजे.
कारखाना पण चालला पाहिजे म्हणजे सगळा बॅलन्स साधायला पाहिजे. बरोबर.
झालं पाहिजे.
तुमचं काय नाव तर सांगा.
रामलिंग मुरलीधर गोडसे.
तुमचं गाव?
येवती.
येवती.
हा.
तुमचं किती आहे कारखान्याकडे?
4,80,000.
किती मिळालं त्यातलं?
पहिला 25% हप्ता एक मिळाला आणि आता शिली भरून तयार आहे.
किती टक्के भरली शिलीप आता?
50%.
50% भरली आहे. कधी तुम्हाला सांगितलं?
आता तासाभरात आता भोसले साहेब जर मध्ये तासाभरात देतो, आता हातात मिळतंय का कोणाला?
पैसे घेऊन जाणार का आज?
पैसे घेऊन आज 2 दिवस झाले थांबलोय मी.
आज मिळते मग?
आज मिळते ते.
बर, ठीक आहे. अजून नाही. तुम्ही या जरा पुढं. तुम्ही तिथं उपोषणात दिसला होता मला. हा, किती दिवस होता?
2 दिवस होती.
2 दिवस होता. दुसऱ्या दिवशी आला?
त्या जरा घरचं काम होतं म्हणून आलो.
बर, मिळालं का तुमचं?
मिळाले.
किती?
50%.
50% मिळालं. आता शेनला 75 मिळालं, तुम्हाला 50.
पहिलं 25%, आता 50%.
आता 50, म्हणजे टोटल 75 मिळतंय तुमचं.
मिळलं, मिळलं.
हा?
होय.
आता ही चेअरमन कारखान्यावर सारखा एक आरोप होतोय की तुमच्यासाठी 41 कोटी रुपये दिले होते.
कोण बी कोणावर आरोप करतच असते ती.
चांगलं झालं होतच असतो आणि वाईट झाल्यावर बी आरोप होतच
ती कामच आहे. विरोध पार्टी असते का नाही? प्रत्येक घरात आपली विरोध पार्टी आहे.
चांगलं केलं तरी
घरात तुमच्या नाही का विरोध पार्टी? मग विरोध पार्टीचं कामच असतं ना बाबा विरोध करणं.
तुमचं ते उपोषण होतं का नाही, तिथं असा आरोप होता की
हा. ते आमच्यासाठी होतं, पण तिथं वेगळंच वळण लागलं म्हणून आम्ही आलो निघून.
तिथे वेगळं वळण लागलं.
हा.
बर.
हा.
होय, पुढे या थोडं. 41 कोटी रुपये कारखान्याला आले तर असं होतं, मग 41 कोटी तुम्हाला दिलं नाही तर ते दुसरीकडे वळवलं, असा एक आरोप होतो सारखा कारखान्यावर.
आले ते. नाही नाही आता काय झालं माहिती आहे, 41 कोटी किंवा आपण तुमचं व्यापाऱ्यासाठी 68 कोटी, बाकीचं मशिनरी जे खरेदी करणं किंवा हे करणं, ही असं आम्हाला वाटत होतं असं आलं का, पण तसं त्याचं तुकडं तुकडं किंवा भाग नाहीत.
बर बर
कारखान्याचे MD साहेबांनी साखर आयुक्ताला लेखी पत्र दिलं आणि ती कसं पैसे वापरलं त्यांनी लिहून दिलं.
तुम्ही बघितलं का ते?
मग बघितलं आम्हाला आठ त्यांनी म्हणजे 8 कामासाठी पैसे वापरले, ते 8 कामाचे लिहून दिलेले आहेत की ह्या कामाला एवढं, ह्या कामाला एवढं, ह्या कामाला एवढं, आणि तसं त्यांनी लिहून दिलं. ते लिहून लिहून दिलं, लक्षात आलं. पण आता तुम्ही म्हणताय कामगाराचं एवढं होतं, सभासदाचं एवढं होतं, व्यापाऱ्याचं एवढं होतं. आता ते साखर आयुक्त साहेबाला विचारलं आम्ही, ते म्हणले पैसे द्यायचं काम, मंजूर करायचं काम आमचं आहे, पैसे द्यायचं काम कारखान्याला पैसे आम्ही पोच केलं.
बरोबर आहे.
मग कसं पोच, किती पोच केलं, काय पोच केलं, त्यांनी सगळं सांगितलं आम्हाला. आणि त्यामुळे ते चेअरमनचं आणि मॅनेजमेंटचं त्या अधिकाऱ्यांचं काम आहे ते पैसा कुठं कसा वापरायचा, कसा वापरायचा, म्हणजे कुठल्या खात्याला कुठं कसा वापरायचा, त्याला जे अडचण येतील तसं त्यांनी वापरलं असेल म्हणली.
कसा वापरायचा,
आणि त्यांची मी लेखी मागतोय म्हणली, येईल म्हणली लेखी. असा माणूस तो 4 वाजता लेखी घेऊन MD साहेब, त्यांचे मॅनेजमेंटचे 2-3 अधिकारी आले, कार्यकर्ते नव्हते, तर अधिकारी आले 2-3, आणि त्या 2-3 अधिकाऱ्यांनी दिलं, त्यांनी पुन्हा आम्हाला बोलवून घेतलं की त्यांचं पत्र आले त्याच्यावर बघा.
म्हणजे म्हणजे आता तुम्ही समाधानी मिळालेला पैसे, इथनं पुढे तुम्हाला पैसे मिळतील, तुमचं राहिलेलं हे पण विश्वास आहे.
आणि आम्ही हो, मिळालं समाधान.
हा? विश्वास आहे.
100%.
तुमचं काय नाव?
पांडुरंग तुकाराम कोरडे.
तुमचं गाव कुठलं? तुम्ही गेलता का उपोषणाला?
नाही.
तुम्ही नव्हता गेला? तुम्ही काय गेला नव्हता?
आजारी होतो मी जरा.
आजारी होता. बरं. किती टक्के मिळाले?
आता पहिलं सुरुवातीला 25% दिलेलं, आता आम्ही लवकर अर्ज दिल्यामुळे 25% जमा झाले. आता पुन्हा राहिलेलं 25% आता घेऊन जाऊ.
म्हणजे 75% बोलणं झालं, तुम्हाला टोटल 50 मिळालं तर 25 आता प्रोसेस सुरू आहे आणि बाकीचं 25 आहे ते तुम्हाला नंतर मिळणार आहे, कारखाना सुरू झाल्यानंतर आज ठरले.
आता
बरोबर?
बरोबर आहे.
ठीक आहे. तुमचं सगळ्यांचं सेम. कोणाला काही तक्रार आहेत का आता?
नाही नाही, काय नाही, तक्रार काय नाही.
आता मिळाले?
मिळाले.
हा?
हां.
बाकीचं मिळालं असं वाटतंय?
होय, खात्री आहे आता.
ठीक आहे. तर हे सगळे कामगार आहेत, श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी कामगार आहेत. खरं तर उपोषणाचा 7व्या दिवशी किरण घोडके यांनी उपोषण सोडल्यानंतर हे सगळे पंढरपूरकडे आलेले आहेत आणि त्यांची जी काही देणी आहे ती देण्याला कारखाना प्रशासनाकडून सुरुवात झालेली आहे. 25% आधी दिलेली आहेत, 50% जी काही देणी आहेत ते आता द्यायला सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीचे सगळं चित्र आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Shri Vitthal सहकारी साखर कारखाना, गुरसाळे.